नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. विधान परिषदेची जी निवडणूक झाली त्याचे निकाल काल रात्री उशिरापर्यंत म्हणजे पूर्णपणे चित्र स्पष्ट झालं आणि एक जागा जास्तीची जी उभी केली होती महाविकास आघाडीने तिचा अपेक्षेप्रमाणे पराभव झाला. अपेक्षेप्रमाणे मी यासाठी म्हणतो की संपूर्ण महाविकास आघाडीमध्ये आधीपासून कधी ताळमेळ राहिलेला नाही, हा आमचा वारंवार असलेला मुद्दा होता. महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठरा धान्याचं कडबोळ असं जे एक वर्णन तेव्हाच्या सगळ्या हिंदू समाजाच्या बाबतीमध्ये केलं होतं, म्हणजे एकमय राष्ट्र नव्हे की सगळे एकमेकात मिसळलेले नाही असं त्यांचा त्यांच्या दृष्टीनं केलेला आरोप होता. तसं हे महाविकास आघाडी म्हणजे सत्तेसाठीचं कडबोळं होतं, ते एक जिन्सी स्वरूप त्याला कधी प्राप्त होऊ शकलं नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं जातीय ध्रुवीकरण झालं, ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम आणि दलित ही मतं यांचं ध्रुवीकरण करण्यात आलं आणि त्याचा फायदा म्हणून म अतिशय चांगलं असं यश महाविकास आघाडीला लाभलं. तिथपर्यंत ठीक होती गोष्ट. हे यश लाभल्याच्या नंतर वस्तुस्थिती काय हे समजून न घेता सगळ्या ह्या चाय बिस्कुट लिब्रांडू पत्रकारांनी असं सगळं नॅरेटिव्ह सुरू केलेलं होतं की आता अजित पवारांकडचे आमदार कसे फुटून परत शरद पवारांकडे स्वगृही परतणार आहेत. त्याच पद्धतीनं एकनाथ शिंदे मिंदे सरकार वगैरे आरोप करून ते उद्धव ठाकरेंकडे कसे जाणार आहेत आणि ह्यांच्या उमेदवाराचा पराभव कसा होणार आहे. भाजपबद्दल कोणी काही बोलत नव्हतं, कारण की भाजपकडं त्यांचे पाच उमेदवार निवडून येतील अशी इतकी मतं त्यांनी गोळा केलेली होती. आता लक्षात घ्या, हे सगळं करत असताना वस्तुस्थिती बाजूला ठेवून हे पत्रकार ज्या पद्धतीचं नॅरेटिव्ह सेट करू पाहत होते, ही जर अशी वस्तुस्थिती असली असती आणि त्यांनी ते मांडलं असतं तर आपण समजू शकतो. दोन मुद्दे आमचे अतिशय गंभीर असे होते. नंबर एक, एकनाथ शिंदे हे कट्टर शिवसैनिक आहेत, बाळासाहेबांच्या विचारांचे आहेत. महाविकास आघाडी तयार करत असताना आपण बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली असा सगळ्या शिवसैनिकाचा आरोप आहे. म्हणजे हा पहिला मुद्दा ज्याचं काहीही उत्तर आज तागायत उद्धव ठाकरे देऊ शकलेले नाहीत आणि प्रत्यक्ष लढतीमध्ये उद्धव ठाकरेंपेक्षा जास्त उमेदवार समोरासमोरच्या लढतीमध्ये निवडून आणून देऊन एकनाथ शिंदेंनी हे सिद्ध करून दाखवले की आपणच खरे शिवसैनिक कसे आहोत, कारण की शिवसैनिकाचा आपल्यावरती विश्वास आहे, कारण हिंदुत्ववादी विचारसरणी भाजपच अंमलात आणत आहे, बाकीचे नाही. दुसरा जो आरोप असा होता की बाकीचे राष्ट्रवादी Congress असो किंवा Congress चे मंत्री असो, हे सगळे ज्या पद्धतीची दादागिरी करतात त्या पद्धतीने सर्वसामान्य शिवसैनिकाची अडचण होती आहे कामं करण्याच्या संदर्भात, आणि ह्याच्यातलं कुठलीच तक्रार उद्धव ठाकरेंनी ऐकून घेतली नाही. त्याच्यामुळे हे जे सगळे आमदार बाहेर पडले, हा तेव्हाचा म्हणजे दोन वर्षापूर्वीचा जो हा आक्षेप आहे तो आजही परत तसाच तसा खरा ठरला, कारण की हे सगळे आमदार त्यांच्या दृष्टीनं फुटीर असलेले, पण हे स्वतःला कट्टर शिवसैनिक मानतात, खरी Shivsena मानतात, ते आजही एकनाथ शिंदेबरोबरच आहे. एकनाथ शिंदेचे दोन्हीच्या दोन्ही उमेदवार व्यवस्थित पद्धतीने निवडून आले. त्याच्यानंतर अजित पवारांची सुद्धा, यांनी यांच्याबरोबर असलेले उमेदवार नीटपणे निवडून आणले. इतकंच नाही तर दोनशे चार एकूण सगळी मिळून आमदारांची बेरीज होती महायुतीकडे असलेली, त्याच्यामध्ये अजून वीसची वाढ ठेवून दोनशे चोवीस मतं हे जे नऊ आमदार निवडून आलेले आहेत, उमेदवार निवडून आलेले आहेत विधान परिषदेवरती, नऊ जणांना पहिल्या पसंतीची मिळालेली मतं दोनशे चोवीस होतात. वीस जास्तीची मतं त्यांना मिळाली, त्याच्यामध्ये अपक्ष म्हणा किंवा जे आधी त्यांच्याबरोबर नव्हते ते फुटलेली मतं म्हणा, काय हिशोब करायचे सगळ्यांनी मिळून करावं. मग जेव्हा की तुम्ही असं सांगत होता की अजित पवारांचे आमदार शरद पवारांकडे निघून जाणार आहेत किंवा एकनाथ शिंदे मिंदे गट आणि पन्नास खोके एकदम ओके ओके हे सगळी बोंब करत असताना गेल्या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये हे काहीच खरं ठरलं नाही. त्यांच्याबरोबर तर आमदार राहिले, शिवाय वीस आमदार अजून त्यांना नवीन मिळाले. याचं हे उत्तर आता लिब्रांडू पत्रकार काय देणार आहेत? आणि आता दोन महिन्यावरती निवडणूक आहेत, आज शेवटचा दिवस आहे विधिमंडळाचं जे अधिवेशन चालू आहे, याच्यानंतर आता ह्या सरकारचं अधिवेशन नाही. एक महिन्या दीड महिन्यामध्ये निवडणुकीची काय अधिसूचना निघू शकेल आणि नंतर आचारसंहिता लागू होईल. म्हणजे आता सरकार पडणे ह्याच्यामध्ये काय अर्थच उरलेला नाही, कारण की त्याची मुदतच संपलेली आहे एका अर्थाने. विधिमंडळाचं अधिवेशन संपलं असं समजा की कुठल्या कारणाने हे जर सरकार कोसळणार असेल हे म्हणत होते तसं, तर दोन महिन्यासाठी कोण सरकार स्थापन करणार? निवडणुका तेव्हा पण घोषित होतील, मधल्या काळामध्ये राष्ट्रपती राजवट पण लागेल. उलट हाच खेळ दोन हजार चौदा मध्ये स्वतः शरद पवारांनीच केला होता. निवडणुकीला थोडासा कालखंड बाजूला राहिलेला असताना सुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांचा पाठिंबा काढून घेतला, ते सरकार कोसळलं, राष्ट्रपती राजवट लावावं लागली. निवडणुकीच्या काळामध्ये यंत्रणा यांच्या हातात नको, ह्या केवळ दुष्ट हेतूने, ह्या केवळ संकुचित हेतूने, ह्या केवळ त्यांच्या त्यांच्या दृष्टीनं कुटील नीती नीती जशी आहे त्या दृष्टीनं पाठिंबा काढून घेतला होता आणि सरकार कोसळलं होतं निवडणुकीच्या तोंडावरती दोन हजार चौदा मध्ये. आताची परिस्थिती अशी आहे की परत एकदा नऊच्या नऊ आपले उमेदवार निवडून आणून देऊन महायुतीनं हे सिद्ध केलेलं आहे की ते जे गणिताचं जे सगळं तिथलं हिशोब आहे तो सगळा विधिमंडळाच्या पटलावरचा, ह्याच्या बाबतीमध्ये अजूनही महाविकास आघाडी सावरलेली नाही. तुम्हाला तुमच्याकडं असलेले आमदारच राखता येत नाहीत. खरं तर त्यांच्याकडे ज्या एकूण पासष्ट आमदार त्यांच्याकडे होते, म्हणजे तीन उमेदवारांच्यासाठी अजून एक साधारणतः काहीतरी तेवीस प्रमाणे म्हणलं तर एकोणसत्तर मतं पाहिजे होती पहिल्या क्रमांकाची, फक्त चार मतं कमी पडत होती. पासष्ट आमदार तुमच्याकडे असलेले प्लस चार मतं म्हणजे एकोणसत्तर झाले असते आणि तुमचे तीन उमेदवार निवडून आले असते. आता मेसेज जो गेलाय तो असा की तुम्हाला चार सुद्धा मतं जास्तीची मिळवता येत नाहीत.
मी परत दोन हजार एकोणीसशे एक्क्याण्णवचं उदाहरण देतो. केंद्रामध्ये पी व्ही नरसिंहराव यांचं सरकार आलं तेव्हा Congress ला काही स्वतःचं स्पष्ट बहुमत नव्हतं, पण हेच सरकार स्थापन करू शकतात म्हणून बाकीच्या अपक्ष ते त्यांच्याबरोबर आले. दोन हजार चारला जेव्हा युपीएचं सरकार स्थापन झालं तेव्हा एकशे पंचेचाळीस आम खासदार होते फक्त Congress च्या पाठीची, सोनिया गांधीचे एकशे अडतीसचे भाजप आणि एकशे पंचेचाळीस हे. पण ह्यांच्या एकशे अडतीसला पाठिंबा द्यायला कोणी तयार झालं नाही, पण त्यांच्या एकशे पंचेचाळीसला पाठिंबा द्यायला तयार झालं. किंवा दोन हजार नऊ मध्ये सुद्धा दोनशे सहा खासदार होते Congress कडे, बहुमत नव्हतंच. एकोणीसशे एक्क्याण्णवला नव्हतं, दोन हजार चारला नव्हतं, दोन हजार नऊला नव्हतं, तरीही या तिन्ही कालखंडामध्ये Congress ने केंद्रामध्ये सरकार स्थापन केलं. त्याचं कारण असं होतं की तुम्ही सरकार स्थिर स्थापन करू शकता, चालवू शकता, तुलनेनं बाकीची सरकार ताबडतोब कोसळतात. हा अनुभव असल्यामुळे आता इथे उलट केंद्रामध्ये असो किंवा राज्यामध्ये असो, भाजप एक नंबरचा पक्ष आहे, त्याच्यामुळे त्यांना स्वतःला जर स्पष्ट बहुमत नसेल तर त्यांच्या बरोबरीनं इतर जाऊन ते सरकार स्थिर होऊ शकतं, बाकीचं स्थिर होत नाही, हे परत एकदा सिद्ध झालेलं. महाविकास आघाडीचं सरकार दोन सव्वा दोन वर्षामध्ये कोसळल्याच्या नंतर, अडीच वर्षात कोसळल्याच्या नंतर, आणि ती आघाडी म्हणजे कडबोळ झालेले ते, म्हणजे ही सलग तिसरी निवडणूक आहे. म्हणजे एकदा Shivsena चा पराभव झाला, एकदा Congress चा पराभव झाला आणि आता एकदा त्याच्या तथाकथित इंडिया आघाडीतला एक जो पक्ष आहे शेतकरी कामगार पक्ष, त्याच्या जयंत पाटलांचा पराभव झाला. म्हणजे मागच्या वेळेस असंच विधान परिषदेमधून राज्यसभेची निवडणूक होती, त्या ठिकाणी Shivsena चा पराभव झाला, विधानसभे विधान परिषदेची निवडणूक होती त्या ठिकाणी Congress चा पराभव झाला, आणि आता तिसरी वेळ अशी आहे की ह्याच विधानसभेतून निवडून द्यायचे विधान परिषदेचे आमदार असो किंवा विधानसभेतून निवडून द्यायचे खासदार असो राज्यसभेवरती, प्रत्येक ठिकाणी तेव्हा तर सत्ता नसताना मागच्या दोन निवडणुकांच्या वेळेस सत्ता नव्हती, हे निवडणुकीचे निकाल लागेपर्यंत एकनाथ शिंदे आमदार घेऊन बाहेर पडले होते आणि सरकार नंतर कोसळलेलं आहे. निवडणूक चालू असताना सरकार हे महाविकास आघाडीचंच होतं, तेव्हा सरकार असताना सुद्धा तुम्हाला तुमचे उमेदवार वाचवता आले नाहीत, आता तर तुमच्याकडे तुमच्याकडे सत्ता सुद्धा नाही. हा जो मेसेज, ह्याच्यामध्ये मतदारांचा काही संबंध नाहीये. विधानसभेतून विधान परिषद आणि विधानसभेतून राज्यसभा ह्या निवडणुकीसाठी हा फक्त तुमचे निवडून आलेले आमदार यांचाच पुरता विषय आहे. सिद्ध हे होत आहे की तुम्हाला फ्लोअर मॅनेजमेंट जमत नाही, आणि फ्लोअर मॅनेजमेंट का आवश्यक असते, कारण की तुमच्याकडे बहुमत नाही. तुमच्याकडे एक हाती बहुमत असला असता तर हा विषयच नसता आला चर्चेचा. शरद पवारांच्या कूटनीतीने हे सरकार कसं चाललं आणि काय त्याचे गोडवे गाणाऱ्यांनी ह्याचं उत्तर द्यावं, लोकांनी त्यांचा त्यांचा काय कौल द्यायचा तो खरं तर महायुतीच्या नावानं तेव्हा दिला होता दोन हजार एकोणीस मध्ये. आताची निवडणूक जेव्हा येईल तेव्हा कळेल. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने भाजपचा पराभव झाला त्याच्यातून ह्या सगळ्यांनी असा हिशोब सुरू केलेला होता की भाजपचं फ्लोअर मॅनेजमेंट पण कोसळलेलं आहे आणि भाजपबद्दल कोणी काही बोलत नव्हतं. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे आमदार कसे फुटणार असे स्वप्न रंगवत होते. ह्या निकालातून त्यांचे तर फुटलेच नाहीत, त्यांनी तर त्यांचा जास्तीचा नवा उमेदवार निवडून आणलाच, पण तुमच्या उमेदवाराचा पराभव करून त्यांनी सिद्ध हे केलेलं आहे की फ्लोअर मॅनेजमेंटच्या पातळीवरती तुम्हाला अजून अबकड पण कळत नाहीये. त्याच्यावरची ही उसंतवाणी. निवडणुकीचा झाला ऐसा छंद, जिंकला मिलिंद काठावर, काका कूटनीती तिच्यावर मात जयंताचा घात झाला असे. आमदारकीची पुन्हा लाभे झूल, पंकजाचे फूल फुललेले. देवेंद्रे खेचली जादा मते वीस, काका कासावीस खेळीने या. काँग्रेसी मताचा फुटलेला घडा, मविआला धडा जोरदार. प्रज्ञा सुरक्षित जयंताचा बळी, हुकलेली खेळी मविआची. कांत उतरला लोकसभा रंग, स्वप्न होई भंग मविआचे, स्वप्न होई भंग मविआचे. महाविकास आघाडी नावाचं कडबोळं आहे, ते निवडणुकीच्या पूर्व युती करून झालेलं नाही असं तेव्हाच म्हणणं होतं विधानसभेत. लोकसभेला त्यांनी युती केली, पण त्याच्यातही परत जो सगळा विसंवाद समोर आला आणि त्याच्यातून एक जो बंडखोर खासदार निवडून आलेला आहे महाविकास आघाडीचा सांगलीमधून, त्यानं हे सिद्ध केलेलं आहे की हे महाविकास आघाडी नावाचं कडबोळं म्हणजे एक जिन्सी धान्य असं तयार झालेलं नाहीये. याचा परिणाम म्हणून तुमचा अधिकृत असलेला एक खासदारकीचा उमेदवार पडतो आणि त्याच्या विरोधामध्ये तुमचा बंडखोर त्याच्या त्या ठिकाणी भाजप निवडून आला असता तर एक वेळ परवडला असता, पण तुमचा बंडखोर निवडून येऊन एक संदेश त्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला तसा दिलेला आहे. आता तर परिस्थिती अशी आहे की एक वरून त्यांची संख्या तेरावर गेल्यामुळे Congress वाल्यांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये असा उत्साह आहे की त्यांना राष्ट्रवादी बरोबरही तडजोड करण्यात रस उरलेला नाहीये आणि Shivsena चा तर काय प्रश्नच नाही, Shivsena कधी त्यांच्या ह्याचा हिस्साच नव्हता. Shivsene बरोबर जाण्यानं उलटा आपला तोटा होतो, त्यांना आपला फायदा होतो. ही मत वारंवार मांडल्या गेले, त्याच्यातून आता सुद्धा Shivsena ला मोठ्या म्हणजे उद्धव ठाकरे गटाला मोठ्या प्रमाणात मुसलमानांची मतं मिळाली म्हणून त्यांचे नऊ तरी खासदार निवडून आले, अन्यथा तेवढे निवडून आले नसते. याच्या नेमकं उलट आपल्याला त्यांचा फायदा फारसा होत नाही हे लक्षात आल्याच्या नंतर Congress वाले आता येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये जास्त जागांची मागणी करणार. आठ खासदार असल्यामुळे राष्ट्रवादी पण तोडीस तोड मागणी करणार. आता अडचण उद्धव ठाकरे गटाची अशी होऊन बसलेली आहे की तुम्हाला या पद्धतीचं राजकारण केल्याच्या नंतर कुठलाही फायदा होईल असं दिसत नाही. शरद पवारांच्या कूटनीतीबद्दल सगळेच बोलत होते, पण या निवडणुकीतून परत एकदा हे सिद्ध केलं की मागच्या दोन, मी सलग तीन निवडणुका सांगतो, विधान परिषदेच्या, राज्यसभेच्या आणि आताची परत विधानसभेची, ही जी विधान परिषदेची या ज्या तीन निवडणुका झाल्यात या सगळ्यातून पवारांची कूटनीती फ्लोअर मॅनेजमेंटसाठी कामाला येत नाही हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.